shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. शांती, आपुलकी, दया आणि प्रेमाचा संदेश देणारा नाताळचा सण शहरासह जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सोमवारी दिवसभर विविध चर्च आणि प्रार्थना स्थळांमध्ये सामाजिक उपक्रम राबवले गेले. नगर शहरामध्ये नाताळचा सण साजरा होत असताना ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये सामूहिक प्रार्थना करण्यात आली. एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आमदार संग्राम जगताप यांनी आवर्जून या प्रार्थनेवेळी उपस्थित राहून सर्वांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. ख्रिस्ती बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्यूम मेमोरियल चर्च यांना ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, असे यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं आहे. समन्वय पाणी वाटप धोरणानुसार मुळा धरणातून एक पूर्णांक शहाण्णव टी एम सी पाणी जायकवाडीसाठी सोडण्यात आले. यामुळे जिल्ह्यात सिंचन व बिगर सिंचन पाणी वापरासाठी योजनांवर पाणी कपातीची कुऱ्हाड कोसळली आहे. नगर शहरातील मुळा धरणात चाळीस पूर्णांक अठ्ठावन्न दशलक्ष घनमीटर पाणी आरक्षित आहे. परंतु मुळा विभागाने संभाव्य टंचाई विचारात घेऊन मंजूर कोट्यवधी वीस टक्के पाणी कपातीचा निर्णय घेतला आहे. तसेही पत्रही मनपा आयुक्तांना दिले आहे. त्यामुळे आधीच तीन ते चार दिवसाआड पाणी येणाऱ्या भागात आगामी काळात तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. बोलेगावच्या ग्रामीण भागाला विकास कामातून उपनगरांची ओळख निर्माण करून दिली आहे. या परिसरातील विकास कामे लवकरच मार्गी लावू. शहराच्या उपनगरातील कामांसाठी मी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. गेले तीन दिवसांपासून थंडीचा कडाका वाढलेला असताना सोमवारी शहराच्या तापमानात आणखी एका अंशाने घसरण झाली आहे. सोमवारी नगर शहराचे तापमान चौदा अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले आहे. रविवारी शहराचे तापमान पंधरा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले होते. गेल्या आठवड्यात थंडीत काही अंशी वाढ झाली होती. थंडी वाढल्याने शहरी भागासह ग्रामीण भागात ठिकठिकाणी शेकोट्या पेटवण्यात आल्या होत्या. रविवारी पंधरा अंश शहराचे तापमान होते. सोमवारी तापमानाचा पारा एका अंशाने घसरून शहराचे तापमान चौदा अंश नोंदवण्यात आले होते. अचानक थंडी वाढल्याने कपाटातील स्वेटर आणि जॅकेट्स बाहेर निघाले असून स्वेटर्स विक्रेत्यांच्या दुकानांमध्ये ग्राहकांची गर्दी पाहायला मिळाली आहे. नांदेड जिल्ह्यातील एका पंधरा वर्षीय मुलगा त्याच्या चुलत्यासोबत मालवाहू गाडीत नगरमध्ये आला होता. त्याच्या चुलत्याकडे गाडी एम I D C परिसरातील सुखी ट्रान्सपोर्ट येथे लावण्यात आली होती. त्यांनी मुलाला गाडीजवळ थांबण्यास सांगितले होते, परंतु काही वेळाने मुलगा अचानक बेपत्ता झाला. त्याच्या परिसरात शोध घेऊन तो सापडला नाही. त्यामुळे त्याच्या चुलत्याने याबाबत एम I D C ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसात अज्ञात आरोपी विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.